नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांना नथुराम गोडसे स्टाईलनं धमकी दिल्यामुळे संपूर्ण राज्यभर त्याचे पडसाद उमटल्याचं बघायला मिळालं. त्यामुळे संगमनेरमध्येही राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. मात्र बाळासाहेब थोरात यांना दिलेल्या धमकीच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये थोरात समर्थकांनी विराट मोर्चा काढला. दरम्यान या मोर्चातून बाळासाहेब थोरातांनी आमदार अमोल खताळ यांच्यावर जोरदार हल्ला केलाय. तसेच भगव्या टोपीवरून बाळासाहेब थोरातांनी अमोल खताळ यांना टोला लगावलाय. उमेदवार होण्याआधी कधी भगवी टोपी घातली होती का? हे नाटक कशासाठी? आम्ही अंतःकरणातून हिंदू आहोत, पण आम्ही कोणाचा द्वेष करत नाही, असा टोला यावेळी थोरातांनी आमदार अमोल खताळ यांना लगावलाय.
सांगतोय. निव्वळ भगवी टोपी घातली म्हणजे काय लगेच कोणी फार हिंदुत्व लगेच झाला असं समजायचं कारण नाही. अरे उमेदवार व्हायच्या अगोदर कधी घातली भगवी टोपी? कधी घातली होती? अरे असं हे नाटक कशा करता करता? आमच्या अंतःकरणामध्ये आम्ही वारकरी आहोत, हिंदू आहोत, पण आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही, लक्षात ठेवा.
दरम्यान आमदार अमोल खताळ यांनी बाळासाहेब थोरातांनाही यावरून जोरदार प्रत्युत्तर दिलंय. संगमनेरमध्ये पत्रकारांशी बोलताना अमोल खताळ यांनी थोरातांना चांगलंच प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात.
त्यांनी कधी बघितलं का? कधी संगमनेरात होते का ते? विरोधकांकडे कधी किंवा तालुक्यातील जनतेकडे तरी माहिती होतं का? ज्या संगमनेरकर मला ओळखताय त्या संगमनेरकरांनी गेल्या वीस वर्षापासून मी सामाजिक राजकीय जीवनात काम करताना हिंदुत्वाची पताका पुढे घेऊन जाताना मला वेळोवेळी प्रत्येक कार्यक्रमात बघितलंय. भगवी टोपी घातली म्हणजे विचार भगवे होता का असं त्यांना वाटतं, पण आमच्या रक्ता रक्तामध्ये आम्ही भगवोय. त्यामुळं त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन त्यावेळेस माझ्या बाबतीत वेगळा होता. आज मी आमदार झाल्यामुळं त्यांचा दृष्टिकोन बदलला असेल.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.